आदमापूरला पहा, माझ्या राजाचं स्वरूप डोळे भरून पहा. माझ्या मामांना काय करावं, साधं राहणीमान माझ्या मामांचं काय करावं, खांद्यावरती घोंगडी टाकावी, हातामध्ये काठी घ्यावी आणि उंच माळावरती मेंढीचं राखण.
राखितो मेंढर बाळ बाबाच्या साठी, राखितो मेंढर बाळ बाबाच्या साठी, राखितो मेंढर बाळ बाबाच्या साठी,
मेंढर बाळू मामाच्या
भंडारा कपाळी हाती गोगरण काठी, भंडारा कपाळी हाती गोगरण काठी, राखितो मेंढर
बाळू मामाच्या साठी, राखितो मेंढर बाळू मामाच्या
राखितो मेंढर.
माझ्या मामांनी काय मेंढी माऊलीची एवढी सेवा करावी, एवढी सेवा करावी, कधी एकेकाळी मेंढी माऊली आजारी पडावी तर माझ्या मामांनी तिला हृदयाशी धरावं आणि आई जसं लेकराचा सांभाळ करते तसं माझ्या मामांनी त्या मेंढी माऊलीचा सांभाळ करावं. रात्र रात्र त्या मेंढी माऊलीची सेवा करावी, तिला जवळ घ्यावं, एवढी सेवा करावी. माझ्या मामांचं राहणीमान एकदम साधं आणि एकदम सिंपल होतं. ऐका, simplicity is the beauty nature. माणसाचं साधं असताना तेच चांगलं असतं, मग ते जगणं असो किंवा वागणं असो किंवा बोलणं असो, माणसाचं साधे राहणमान असावं, साधं वागणं असावं, साधं बोलणं असावं. माझे मामा काय करायचे तर काठी घ्यायचे, घोंगडं घ्यायचे आणि मेंढरं राखायसाठी माळावरती जायचे. सोन्याचं घुंगरू गोफणीला, बाळू मामा आलाय राखणीला.
सोन्याचं घुंगरू गोफणीला, बाळू मामा आलाय राखणीला. सोन्याचं घुंगरू गोफणीला, बाळू मामा आलाय राखणीला. बाळू मामा आलाय राखणीला, बाळू मामा आलाय राखणीला. हो
बाळू मामा आलाय राखणीला, बाळू मामा आलाय.
चालू चालू बाई, ऐका गड्या ऐका, माझ्या आदमापूरच्या राजानं सुद्धा काय करावं? अरे जावं, काठी हातामध्ये घ्यावी आणि एक मेंढ्या माऊल्यांचा कळप सोबत असावा, उंच माळ्यावरती जावं, त्या मेंढ्या माऊल्यांचा चारा चारावा आणि माझा रुद्राचा अवतार असणारा देव आदमापूरचा राजा, त्या राजानं सुद्धा मेंढी माऊलींवरती प्रेम करावं. ऐका गड्या ऐका, आपण नको त्याच्यावरती प्रेम करतो, नको त्याला आपला म्हणतो. ऐका, प्राण्याला जीव लावल्यानंतर, मुक्या जित्राबांना जीव लावल्यानंतर ते आपल्याला प्रेम दिल्याशिवाय राहणार नाही. ऐका गड्या ऐका, माणुसकीच्या नात्यानं बघा, माणसाला कितीही चांगलं बोला, माणसाला कितीही खाऊ घाला, पण माणूस मागं नावं ठेवल्याशिवाय राहत नाही गड्या. ऐका ऐका, दारामध्ये कुत्रा येऊ द्या, कुत्र्याला दररोज भाकरी टाका, त्या कुत्र्याला जीव लावा, त्या कुत्र्याच्या डोक्यावरून हात फिरवा मायेनं, ते कुत्र सुद्धा प्रेम केल्याशिवाय राहणार नाही. अरे ऐका, माझ्या मामांना सुद्धा कळून चुकलं, या मेंढी माऊलीची जर आपण सेवा केली ना तर या मेंढी माऊली सुद्धा आपल्यावरती प्रेम केल्याशिवाय राहणार नाही. माझे मामा काय करायचे तर त्या मेंढी माऊलीचे सेवा करायचे. अरे किती अवतार मोठा माझ्या मामांचा. रिद्धी सिद्धीचा योगी राज, भोळ्या भक्तांना तारी आज. रिद्धी सिद्धीचा योगी राज, भोळ्या भक्तांना तारी आज. सोन्याचा. मग माझे मामा काय करायचे तर मेंढी माऊलीचं राखण करायचे. ऐका गडे ऐका, आज प्रत्येक गावामध्ये आपल्याला देवा.